कोथिंबीर वडी जास्त कोथिंबीर आणि कमी बेसन पीठ वापरून आज आपण कोथिंबीर तयार कर वडी तयार करणार आहोत आणि ती ही अगदी कमी साहित्यामध्ये आणि एकदम खुसखुशीत अशी झटपट होणारी ही कोथिंबीर वडी आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान आणि अशी कुरकुरीत झालेली आहे, अजिबात तेलकट पण होत नाही, एकदम खुसखुशीत होते. आणि बघू शकता किती छान सॉस बरोबर किंवा ही वडी आपण नुसतीही खाऊ शकतो. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये कोथिंबीरमध्ये भरपूर वड्या तयार होतात. ह्या मी दोन पेंड्या घेतलेल्या होत्या, छान अशा ताजी कोथिंबीर होती. हे बघा अशी छान अशी ताजी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण की त्याला माती वगैरे असते ती सुद्धा निघून जाते. आणि त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे चाळणीमध्ये ठेवून. चला तर मग आपण साहित्य आणि कृती बघूया.
नमस्कार, cook with Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण तयार करणार आहोत कोथिंबीर वडी. तर त्यासाठी मी इथे चार पाच हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे सोललेला, तुम्ही वाटून घेणार आहे. लसणाने आणि हिरवी मिरचीने वडीला खूप छान टेस्ट लागते. हे बघा असं मी वाटून घेतलेलं आहे, छान असा वास पण येतो लसणाचा आणि हिरवी मिरचीचा. आता हे आपण बाजूला ठेवूयात. आणि मी इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, लागेल तसं वापरायचं आहे, कमी पडलं तर थोडंसं अजून घालू शकतो. आता मी इथे दोन पेंढ्या कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे, ती आता मी बारीक मिक्सरमध्ये करून घेत आहे. ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे, त्यामुळे मी इथे ही अशी फूड प्रोसेसरमध्ये मी ही त्याची बारीक करून घेणार आहे. त्यामुळे वडी खूप छान आणि एकसारखी अगदी बर्फी कशी असते खोबऱ्याची तशी होते आणि दिसायलाही खूप छान दिसते. असं थोडंसं मी कट करून घेणार आहे, म्हणजे हे छान असं मिक्सरमध्ये बारीक होऊन जाईल. आता झाकण लावून मी हे बारीक करून घेणार आहे. हे बघा अशी आपली कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण ह्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. खूप छान लागतात आणि ह्या दिवसामध्ये कोथिंबीर पण छान येते, त्यामुळे नक्की आपण एकदा तरी कोथिंबीर वडी करून बघावी, छान लागतात. कोथिंबीर आपली इथे हे बघा बारीक चिरून झालेली आहे. आता आपण यामध्ये घालायचं आहे डाळीचं पीठ. कमी पडलं तर अजून घालायचं आहे. तुम्हाला जर फार नुसती कोथिंबीर जास्त आवडत असेल तर एक वाटी पुरेसं आहे. आणि इथे ही हिरवी मिरचीचं लसूणचं वाटण घालून घेत आहे, सर्वच घालून घेत आहे. खूप छान टेस्ट येते लसणाने. आता लसणाची इथे हिरवी मिरचीचं वाटण घालून झालं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी पण घालायची गरज पडणार नाही, घालायचंच नाही पाणी पण. एवढंच ह्याच्यावरतीच आपण ही पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. तुम्हाला जर भरपूर कोथिंबीर आवडत असेल तर एवढंच पीठ ठेवा, नाहीतर थोडंसं अजून घेतलंच तरी पण चालेल. एक अर्धी वाटी पीठ अजून घातलंच तरी चालेल. मी थोडंसं अजून अर्धी वाटी पीठ घातलेलं आहे. आता हे मळून घेत आहे चांगलं. आणि आता ह्या वड्या खूप छान अशा कुरकुरीत होतात आणि चवीलाही तितक्याच छान लागतात. तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर अजून तिखट हवं असेल तर यात तुम्ही अर्धा चमचा लाल तिखट तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि इथे पाव चमचा मी हळद पण घातलेली आहे. आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. आता हे पीठ आपलं चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. लगेचच आपण स्टीमर मध्ये हे घालून घेऊया. इथे मी जाळीला तेल लावून घेत आहे. आता हे आपण स्टीमर मध्ये ठेवणार आहोत, त्यामुळे तेल लावून मी छान असं हे बघा असं घेत आहे. आणि हे कोथिंबीरीचे तुम्ही कुठल्याही आकारात तुम्ही हे गोळे करू शकता. हे असे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत मुटके. आता हे मी वाफवायला ठेवणार आहे. सर्व मी असेच करून घेत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान आणि पौष्टिक हेल्दी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा अशा प्रकारे मी हे सर्व करून घेत आहे.
हे असे मी इथे हे मुटके तयार करून घेतलेले आहे. चला तर आता हे वाफवून घेऊया आपण. इथे मी स्टीमर मध्ये पाणी ठेवलेलं होतं उकळायला. हे बघा, उकळी आलेली आहे छान पाण्याला. आता मी हा स्टँड ठेवून देणार आहे स्टीमर मध्ये आणि पंधरा ते वीस मिनिटं मी ह्या वड्या वाफवून घेणार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता ह्या झाल्यात का चेक करूया. हे बघा, कलर असा बदललेला आहे आणि आता आपण हे चेक करूया. हे बघा, झालेले आहेत आपल्या. आता हे थंड होऊ देऊया आपण आणि मग त्याच्या वड्या करूयात. हे आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत. आता आपण ह्या कट करून घेऊया. उकडून पण झालेले आहेत. असे पातळ असे काप काढून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर ह्या छान अशा कट होतात. आणि आपण आता ह्या, हे बघा, वडी किती छान तयार झालेली आहे. तुम्ही अशाच पण खाऊ शकता किंवा ह्या तळून पण घेऊ शकता आणि ह्या न तळताही फ्रीजमध्ये एक तीन ते चार दिवस राहू शकतात. पाहिजे तेव्हा तुम्ही काढून तळून खाऊ शकता. सर्व मी अशाच कट करून घेणार आहे. खूप छान लागतात. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता ह्या मी सर्व कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या तळून घ्यायच्या आहेत. हे पॅनमध्ये इथे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. पॅनमध्ये एक दोन तीन मिनिटं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्या एक एक करून सगळ्या वड्या अशा तळून घ्यायच्या आहेत. शॅलो फ्राय करत आहोत आपण. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान रेसिपी तुम्हाला Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये बघायला मिळतील. आता मी ह्या तळून घेत आहे. दोन्ही साईडनी ह्या अशा छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत.
अगदी छान अशा खमंग टेस्टी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. अगदी कमी साहित्यामध्ये आणि छान अशी ही कोथिंबीर वडी आपली कुरकुरीत तयार होत आहे. तळून खा किंवा उकडून खा, अशी खाल्ली तरी छानच लागते. एक पाच मिनिट आपण अशा चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त खमंग होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहे. छान असा वास पण येतोय कुरकुरीत लसणाचा, कोथिंबीरीचा, आणि ही देशी कोथिंबीर होती त्यामुळे ह्याच्या वड्या खूप छान लागतात आणि ह्या कोथिंबीरीला वास पण खूप छान होता. कमी तेलामध्ये आणि खूप खमंग अशी ही वडी तयार होते. आणि मुख्य म्हणजे ही आपण दोन तीन दिवस सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकतो. दोन्ही साईडने ह्या अशा तळून घ्यायच्या आहेत. छान अशी खमंग अशी बाकरवडीसारखी कुरकुरीत ही वडी तयार झालेली आहे आणि ही खूप चार ते पाच दिवस आरामात टिकते, पण एवढे दिवस राहतच नाही, इतकी खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात तेलकट होत नाही. आणि यातली कोथिंबीरीमुळे एकदम असा जाळीदार खमंग खुसखुशीतपणा ह्या वडीला आलेला आहे. त्यामुळे नक्की रेसिपी करून बघा. अशा पद्धतीने तुम्ही कोथिंबीर वडी एकदा नक्की
अजिबात तेलकट होत नाहीत आणि एकदम खुसखुशीत होतात ह्या वड्या आणि चार पाच सहा दिवस आरामात टिकतात. फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून दे उकडून ठेवून द्यायच्या आणि लागेल तशा तुम्ही उकडून तळून किंवा तशाही खाऊ शकता. अगदी कमी तेलामध्येही तुम्ही फ्राय करू शकता तव्यावरती. तुम्हाला जर तेलकट खायचं नसेल तर तरी पण ह्या खूप छान आहेत आणि झटपट होतात आणि पाहुणे आले असतील तरी तुम्ही पटकन ह्या तयार करून देऊ शकता, कारण यात कोथिंबीर भरपूर घातलेली आहे, त्यामुळे ह्या छान कुरकुरीत झालेल्या आहेत. आता ह्या मी काढून घेणार आहे. छान अशा तळून झालेल्या आहेत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता मी बघू शकता किती छान झालेले आहेत. दुसरी पण बॅच मी अशीच एक पाच मिनिटात तयार करून घेणार आहे तळून. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि
अशा छान आणि हेल्दी रेसिपीसाठी Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ कसा वाटला कळवण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.